आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव महानगर व तालुका कार्यकर्त्यांची आढावा बैठक शुक्रवार 18 जुलै 2025 संध्याकाळी 5 वाजता शासकीय विश्रामगृह, एकात्मता चौक, कॅम्प रोड, मालेगाव येथे आयोजित केली होती. यावेळी माननीय समीर भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना विशेष मार्गदर्शन केले, ते बोलत होते. मालेगाव महानगर व तालुका कार्यकर्त्यांची आढावा बैठकीत माननीय समीरभाऊ भुजबळ यांचा विविध संघटना, पक्ष पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी सत्कार केला. यावेळी मालेगाव तालुक्यातील समता कार्यकर्ते व पदाधिकारी, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
त्या मोठमोठ्या लीडरची सुद्धा पायाखालची जमीन माननीय भुजबळ साहेबांनी हिसकावून घेतली होती आणि तिथली जमीन, दिल्लीची जमीन त्यांनी हादरवून ठेवलेली होती आणि कळाली त्यांना जागा की भुजबळ साहेब नेमकी काय चीज आहे. आणि तेव्हापासून तर आजपर्यंत भुजबळ साहेब हे खंबीरपणे एखाद्या उत्तुंग ऐरावतासारखे चालत आहेत, उभे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये कितीतरी संकट येत असताना त्या संकटांवर मात करत भुजबळ साहेबांनी या संपूर्ण ओबीसी समाजाला नव्हे तर समतेचं मूल जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी रुजवलं, त्या त्या रुजवलेल्या फुलाला एक नवीन पाणी देण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज हा समता परिषदेचा एवढा मोठा वटवृक्ष जर झालेला आहे तर आपली जी आपसी किंवा जे मनमुटाव असतील, जे आपल्या एकमेकांबद्दलच्या काही गोष्टी असतील, तर ही जी आजची आढावा बैठक इथे आपण आयोजित केलेली आहे, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या संवादात सुसंवाद साधत आणि एकमेकांशी बोलणं करत आणि ज्या काही मनात काही गोष्टी असतील तर समोपचाराने त्या मिटवल्या जातील.
भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आढावा बैठक आज मालेगाव शहराच्या इथे पार पडली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा आजचा दौरा होता. जळगाव, धुळे, नंदुरबार हा दौरा करून आज मालेगाव शहराची बैठक होती. संघटन मजबूत करणं, संघटनामध्ये फेरबदल असेल, काही नवीन लोकांचा समावेश झालेला आहे त्यांच्या नेमणुका करणं, महिला आघाडी सक्षम बनवणे, त्यांच्या नेमणुका करणं व येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे, त्यामध्ये जे आहे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन करणं आणि विविध जे कार्य समता परिषद वेळोवेळी हाती घेत आहे त्या संदर्भामधली भूमिका संघटनेच्या वतीने जे आहे येणाऱ्या काळामध्ये घेण्यात यावी. त्याच्यासाठी संघटना जे आहे हे मजबूत असलं पाहिजे. गाव पातळीपर्यंत जे आहे संघटन व्हायला पाहिजे.
आणि शहरामध्ये जे आहे वॉर्ड पातळीपर्यंत जे आहे याची रचना करण्यात आली पाहिजे. या संदर्भातली भूमिका आणि मार्गदर्शन आज आम्ही मालेगाव येथे लोकांना जे आहे समता परिषदेच्या सर्व सैनिकांना जे आहे ते केअर करण्याचं काम जे आहे आज आम्ही केलं. निश्चितच काही महिन्यातच जे आहे निवडणुका होतीलच. आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षण ज्या पद्धतीने भाटिया कमिशनच्या आधी किंवा गेल्या टायमाला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ज्या पद्धतीने होतं त्याच धर्तीवर ह्या निवडणुका घेण्याचं जे आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि त्याचे आदेश दिलेले आहेत. तर निश्चितपणे जे आहे समता परिषदेच्या वतीने जे आहे जरी सामाजिक संघटना असली तरी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबरीने जे आहे नक्कीच समता परिषद त्यांच्या पाठीशी मजबूतीपणे उभे राहील. संघटनात्मक जास्त बदल नाही आहेत, परंतु काही नेमणुका राहिलेल्या आहेत. महिला आघाडी जी आहे ती त्याचे जिल्हाध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, त्याच्या नेमणुका राहिलेल्या आहेत. आणि बाकीचे सध्याचे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये जे जुने जे समता परिषदेचे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते बसून एकत्रितरित्या त्यांची बैठक होईल आणि त्यामध्ये ते आम्हाला काही नावं सुचवतील, त्या पद्धतीने मग येणाऱ्या काळामध्ये तो आम्ही निर्णय घेऊ. समता परिषद ही सामाजिक काम करणारे, त्याच्यामुळे समता परिषदेच्या वतीने आम्ही कधी निवडणूक लढवलेली नाही आणि निवडणूक लढणारी नाही.